नमो नमः. विद्यार्थिनी मैत्रिणींनो, विभक्तिमालेमध्ये प्रथमा ते संबोधनापर्यंत सर्व श्लोकांचा अंतर्भाव झाल्यानंतर शेवटी या सगळ्या विभक्तींना समाविष्ट करणारा चार ओळींचा रामप्रशंसेचा अतिशय सुंदर श्लोक आज आपण पाहणार आहोत. काय सांगितलंय श्लोकामध्ये? रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेण अभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामात् न अस्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम उद्धर. या प्रत्येक ओळीतल्या प्रत्येक चरणाची सुरुवात ज्या शब्दानं झाली आहे तो प्रत्येक शब्द म्हणजे प्रथमा ते संबोधनाची रूपं. बघा बरं कशी. रामः रामम रामेण रामाय रामात रामस्य रामे आणि भो राम. कवी म्हणतो रामो राजमणी सदा विजयते, सर्व राजांच्या शिरोमणी, खरं तर उच्च स्थानी अत्यंत अद्वितीय एकमेवाद्वितीय असा श्रीराम सदा विजयी होतो. अशा त्या श्रीरामाला, लक्ष्मीपतीला, रमेशम लक्ष्मीपतीला मी भजतो, मी त्याची पूजा करतो. रामेण अभिहता निशाचरचमू, रावणाच्या शत्रूच्या सैन्याचा ज्यानं समूळ नाश केला त्या रामाला तस्मै नमः, माझा नमस्कार असो. रामात न अस्ति परायणम परतरम, त्या रामाहून दुसरा कोणीही आश्रयदाता नाही, म्हणून रामस्य दासोस्म्यहम, त्या रामाचा मी जणू दासच आहे. हे राम. पुढे जाऊन कवी रामाला म्हणतो रामे चित्तलयः सदा भवतु मे मनः, माझे मन अशा त्या रामाच्या ठाई सदा लीन राहो. भो राम माम उद्धर, हे श्रीरामा या भवसागरातून तरुण जाण्यासाठी तू माझा उद्धार कर. खरोखरच इतका सुंदर श्लोक आणि आदिकवी वाल्मिकींनी रचलेल्या रामायणाचा एक चार ओळींमध्ये अंश सांगणारा हा श्लोक आणि विभक्तींचा, सगळ्याच विभक्तींचा अंतर्भाव असलेला हा श्लोक मुखोद्गत करायला छान, म्हणायला सोपा आणि अर्थ तर आपण शिकलोच. एकदा श्लोक म्हणून व्हिडिओची समाप्ती करूया. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः.
रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. तस्मै श्री रामाय नमः.